तर नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. साडेसात वाजले तसे उठलो, तयारी वगैरे केली, तोपर्यंत वाजले सव्वा आठ. बघतो तर दादाची तयारी झाली नव्हती. मग काय बसलो, केस सेट केले, चार्लीसोबत रस चार्लीसोबत रस्त्यावर जाऊन आलो. तोपर्यंत दादाची तयारी झालेली. मग काय वेळ न काढता दुकानात जायला बाहेर पडलो. इशूच्या घरी झेंडा फडकवलेला होता. मग काय गाडी काढली व निघालो दुकानात जायला. बघता बघता दुकाना दुकानात पोचलो, पूजा वगैरे केली, कस्टमर पण केले. त्यात रस्त्याच्या कामवाल्याने रस्त्याचा नळ फोडला आहे, त्यात आमच्या दुकानासमोर पाणी पडत होतं. मग काय ते केलं बंद. तोपर्यंत वाजले दोन, म्हणून दुकान केलं बंद. आणि मित्रांनो, आम्ही पाणी पडायचं बंद केलेलं ते परत चालू झालेलं. हे सगळं होता होता वाजले आठ. दुकानावरून केलं बंद व निघालो घरी यायला. आणि आज अष्टमी असल्यामुळे घरी येऊन पाया वगैरे पडलो, थोडी वेजची पूजा बघितली, तशीच पटकन आरती करून नैवेद्य दाखवून जेवलो आणि हा व्हिडिओ केला एंड. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.